गुटख्याची वाहतूक करणाऱ्या ॲटोवर कारवाई करत धर्माबाद पोलिसांनी साहित्यासह 1,15,000 रुपयाचा गुटखा जप्त करत दोन आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई 28 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास धर्माबाद ते करखेली रोडवर धर्माबाद पोलिसांनी ही कारवाई केली आहे. ॲटोच्या माध्यमातून गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती धर्माबाद पोलिसांना मिळताच पोलिसांनी ॲटो क्रमांक TS 18 T 5493ची तपासणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधक गुटखा व पान मसाला मिळून आल्याने धर्माबाद पोलिसांनी गुटख्यासह ॲटो व दोघांना ताब्यात घेऊन गुटखा प्रतिबंधक कायद्यान्वये धर्माबाद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती धर्माबाद पोलिसांनी दिली आहे. Bureau report, GK news, Dharmabad, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.